श्री स्वामी समर्थ. Vishreya world या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण ऐकत आहात श्री स्वामी समर्थ सारामृत. आजचा अध्याय स्वामींच्या कृपेची अनुभूती देणारा आहे. श्रद्धेने ऐका, मन शांत करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्वमस्यादिलक्षम एकनित्य विमलमचल सर्वधिसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु त नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथाटोपीच माला दंडकमंडलूधर कट्ट्यांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थावतारक पाही माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन. करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येथाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्याकानन नेचक तो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीलाविग्रही अत्रिकुमर दत्तात्रय नमियेला धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले.
त्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. कर्ता आणि करविता तूचि एक स्वामिनाथा माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमू साधुवृंद ज्यांसी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस नमियेले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले ईशचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित. वरप्रसादा कारणे अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसित लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादधोतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोढा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.